श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या आध्यात्मिक चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत प्रभावशाली आणि गूढ विषयावर. सव्वा लाख मंत्र जप केल्याने काय अनुभव येतात, कोणती शक्ती प्राप्त होते? जर तुम्ही मनापासून श्रद्धेने व सातत्याने मंत्रजप केला तर या जगात अशक्य काहीच उरत नाही. चला तर मग जाणून घेऊया की सव्वा लाख मंत्र जप म्हणजे काय आणि त्याचे काय अनुभव येतात. सव्वा लाख मंत्र जप म्हणजे काय? सव्वा लाख म्हणजे एक लाख पंचवीस हजार हा संख्येने मोठा वाटणारा जप अनेक साधकांच्या जीवनात वाटचाल बदलून टाकतो. या जपामध्ये एखादा विशिष्ट मंत्र, ओम नमः शिवाय, ओम श्री दत्ताय नमः, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री स्वामी समर्थ, एका हेपे कोणताही मंत्र घेऊन तो सव्वा लाख वेळा उच्चारणे, लिहिणे किंवा मानसिक जप करणे हेच या साधनेचे गूढ आहे. का करतात सव्वा लाख जप? सव्वा लाख जप हा एखाद्या इच्छेची पूर्तता, संकट निवारण किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केला जातो. हा मन, शरीर आणि आत्मा यांना शुद्ध करणारा एक प्रकार आहे. सतत मंत्र जप केल्याने मन स्थिर होते, नकारात्मक विचार दूर जातात आणि दैवी शक्तीशी नाते जोडले जाते. सव्वा लाख जप पूर्ण झाल्यावर मंत्र जागृत होतो. कसा करावा हा मंत्र जप? एक. मंत्राची निवड. आपल्याला कोणता देवता आवडतो त्यानुसार मंत्र निवडावा. दोन. ठिकाण व वेळ. शांत ठिकाण, नियमित वेळ, पहाटे, संध्याकाळी किंवा रात्र ही सर्वोत्तम असते. तीन. माळेचा वापर. एका माळेत एकशे आठ जप होतात, म्हणजे जवळपास एक हजार एक साठ माळा पूर्ण केल्या की सव्वा लाख जप पूर्ण होतो. चार. नियमितता. रोज ठराविक संख्येने जप करत राहणे महत्वाचे. अनुभव काय मिळतात? सव्वा लाख मंत्र जप केल्यानंतर अनेक साधकांचे अनुभव हे खूप प्रभावशाली असतात. त्यापैकी काही अनुभव खालीलप्रमाणे. एक. मनशांतीचा अनुभव. सतत मंत्रजप केल्याने आतल्या अस्थिरतेवर मात करता येते. चिंता, भीती, नकारात्मक विचार कमी होतात, नकारात्मक शक्ती दूर होतात आणि स्वप्नात देवाचे दर्शन होणे. प्रत्येक साधकांचा अनुभव वेगळा असू शकतो. दोन. दैवी संकेत मिळणे. स्वप्नात, ध्यानात किंवा रोजच्या जीवनात एखाद दैवी मार्गदर्शन मिळू शकत, जसं की एखादे स्वप्न, आकस्मिक भेट, एखादा चिन्ह इत्यादी. तीन. कर्मविपाक शुद्धी. जप केल्याने आपल्या मागील जन्मांचे किंवा या जन्मा या जन्माचे वाईट कर्म नष्ट होऊ लागतात. आपल्याला एक नवीन ऊर्जा प्राप्त होते. शारीरिक आजारांवर परिणाम. खूप लोक सांगतात की दीर्घकाळ चाललेले आजार, मानसिक थकवा यावर मंत्रजपामुळे मोठा फरक पडतो. इच्छा पूर्ण होणे. सच्च्या भावनेने केलेला जप हा ईश्वराच्या दरबारात साक्षात्कारासारखा असतो.
त्यामुळे अनेक साधकांना वाटणाऱ्या अडचणी दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात. काही खास अनुभव कथन. एका साधकाला नोकरी मिळत नव्हती. त्याने ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपत चाळीस दिवसात सव्वा लाख पूर्ण केले. एकचाळीसाव्या दिवशी त्याला अचानक एक उत्तम नोकरी मिळाली. काय काळजी घ्यावी? मंत्रजप करताना नियम, संयम आणि शुद्ध आहार ठेवणे फार महत्वाचे आहे. कोणताही जप हसत खेळत किंवा फक्त उगाच वेळ घालवण्यासाठी करू नये. जिथे श्रद्धा, शुद्धी आणि सातत्य आहे, तिथेच ईश्वर भेटतो. तर मित्रांनो, सव्वा लाख मंत्रजप हा केवळ शब्दांचा खेळ नाही. तो आपल्या आत्म्याचा आणि दैवी शक्तीशी जोडणारा एक सेतू आहे. जर तुम्हालाही हे अनुभव घ्यायचे असतील, जीवनात सकारात्मक बदल हवा असेल, तर आजपासूनच आपल्या मंत्रजपाची सुरुवात करा. हाच विषय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये लिहा, मी सव्वा लाख मंत्रजपाला सुरुवात करतो. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा नवीन आध्यात्मिक ज्ञानासाठी. जय गुरुदेव, जय श्री स्वामी समर्थ, जय दत्तगुरु.